मित्रांनो, आपण आज आलो आहोत साक्री परिसरमध्ये. तर दादांना काय रिझल्ट आला आहे आपण त्यांच्याच मुखांना जाणून घेऊया. दादांना रियांश अमृत ज्यूसची बॉटल आपले साक्रीचे खैरनार रावसाहेब सर आहेत त्यांनी दिली होती. तर त्यांची आज आपण मुलाखत घेणार आहोत. तर त्यांच्याच मुखाने आपण आता जाणून घेऊया त्यांना काय प्रॉब्लेम होता रियांश अमृत ज्यूसची बॉटल घेण्याच्या अगोदर. बोला दादा, तुमचं नाव सांगा अगोदर.
मी एकनाथ बापू भामरे, राहणार मालपूर.
अच्छा.
मला अगोदर बाटली घेण्या अगोदर बराच त्रास होता. पायाला गाठी येत होत्या.
पायाला गाठी झालेल्या होत्या.
गाठी झालेल्या होत्या, त्या बऱ्याच कमी झाल्या बुवा.
अच्छा.
आणि डोळ्यांना बी असं
डोळ्यांना डॉक्टरांनी सांगून दिलं होतं कुठलंच ऑपरेशन होणार नाही असं.
हो.
हा विचारा त्यांना.
एवढा उपयोग होणार नाही, पण ते बाटलीपासून थोडाफार
पण आपला रियांश अमृत ज्यूसने डोळ्याला दिसायला सुद्धा लागले आता असं.
थोडा फरक फरक पडून राहिला.
फरक पडतोय ना? हो.
हळूहळू पडेल तो.
हा.
होईल.
तुमची आता ही किती बॉटल चालू आहे रियांश अमृत ज्यूसची?
तिसरी.
तिसरी बॉटल चालू आहे.
अजून
अजून मावशींना काय त्रास होता?
मावशी, मुळव्याध आणि ते तुमले जो जो त्रास येतो सांगा.
तुम्हाला जो त्रास होता तो सांगा.
त्यापासून मला
मणक्यांचा.
मणक्यांचा त्रास होता.
मणक्यांचा त्रास होता रियांश अमृत ज्यूसची बॉटल घेण्याच्या अगोदर.
मणक्यांचा त्रास.
हा, मी बाटलीने फरक पडला थोडा.
पण आपला रियांश अमृत ज्यूस घेतल्यानंतर तुम्हाला मणक्यांचा फरक फरक पडला आहे असं?
हो.
हा, पडला बा, अजून चालू आहे.
अजून चालू आहे बा, पण थोडा फरक पडून गेला.
फरक पडतोय आता.
शरीरामध्ये हे ऊर्जा आली बुवा त्याच्याने.
एनर्जी आली शरीरामध्ये.
आता फरक पडून राहिला आणि व्याधीला पण फरक पडला.
मुळव्याधचा पण त्रास होता का?
हा, आता म्हणजे महिलेच होत ते बऱ्याच वर्षापासून.
हो.
त्याला पण फरक पडला.
तर ही बॉटल घेऊन मुळव्याधचा पण फरक पडलेला आहे तुम्हाला आला.
याच्या आधी बरेचसे डॉक्टर केले होते का तुम्ही?
पुष्कळ डॉक्टर केले ना, मग ते MRI पण केले.
MRI वगैरे केला तरी तुम्हाला काहीच
काय उपयोग उपयोग उपयोग.
हा, म्हणजे तात्पुरताच फरक पडायचा, वापस तोच त्रास चालू होऊन जायचा वापस.
तो जास्तच होऊन गेला आहे तो ना, जास्त तो इथून तो बोटेचपर्यंत येऊन गेले.
हो.
रक्तच निघत होऊन राहिलं.
हा, रक्त पुरवठा होत नव्हता शरीरामध्ये.
मणक्यांमध्ये गॅप सांगतात बुवा ते.
हो.
हे रेग्युलर क्लिअर चालू
ते बाहेरच्या
काय हरकत नाही, हे फक्त रेग्युलर कोर्स करून घ्यायचा.
आणि बाहेरच्या गोळ्या पण मला पचत नाही.
हो.
ऍसिडिटी
ऍसिडिटी.
ऍसिडिटी वाढून जाते.
औषध का असे ना ते पण पचत नाही, पण याच्यात
हे घेतल्याने फरक पडतो असं म्हणणं आहे त्यांचं.
हो.
याचा पण काही त्रास पण नाही आहे.
अच्छा.
कुठलाही.
म्हणजे तुमच्या ऍसिडिटीचा त्रास सुद्धा कमी झाला याच्यापासून.
हा.
हो.
तर मित्रांनो, भारतामध्ये असे असंख्य लोकांना खूप काही प्रॉब्लेम आहेत, खूप काही आजार आहेत. तो लोक आपल्या आरोग्याकडे लक्ष देत नाही, दवाखान्यामध्ये लाखो रुपये घालतात, पण तो तात्पुरताच फरक पडतो आपल्याला.
पडत नाही.
हा, पण आपलं रियांश अमृत ज्यूस हे आपल्या शरीरामध्ये कायमस्वरूपी रिझल्ट येतो मित्रांनो. तर मित्रांनो, ही बॉटल सर्व लोकांनी घ्यायला पाहिजे.
हा. घ्यायला पाहिजे ना मग हे औषध प्रत्येकाने घ्यायला
घ्यायला.
घ्यायला पाहिजे ना लोकांनी.
पाहिजे.
घ्यायला पाहिजे ना.
हे ज्यूस प्रत्येकाने घेतला तरी चालेल बुवा.
अरे वा.
धन्यवाद मित्रांनो.
बेस्ट.